नवे निकष लागू, राज्यातील नऊ लाख लाडक्या बहिणी अपात्र, पाहूया सविस्तर माहिती. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करीत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयांचा सहाय्य निधी देण्याची योजना आखली होती. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना महायुतीसाठी लाभदायक ठरली. साधारण दोन कोटी एकतीस लाख आठशे साठ महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. पण चालू महिन्यात राज्यातील विविध जिल्ह्यात करण्यात आलेल्या छाननी प्रक्रियेत अपात्र लाडक्या बहिणींच्या संख्येत भर पडली आहे. सरकारकडून मिळणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा लाभ त्र्याऐंशी टक्के विवाहित महिलांना होत असून अकरा पॉईंट आठ टक्के अविवाहित आणि चार पॉईंट सात टक्के विधवा महिलांना योजनेतून दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. तीस ते एकोणचाळीस वयोगटातील महिला या योजनेचा सर्वाधिक लाभ घेत असून एकवीस ते एकोणतीस वयोगटातील पंचवीस पॉईंट पाच टक्के महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. साठ ते पासष्ट वयोगटात केवळ पाच टक्के लाभार्थी महिला असून राज्यात पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक अर्ज लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त झाले आहेत. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यांचा समावेश असून कोकणमधील सिंधुदुर्गमध्ये सर्वात कमी महिला या योजनेचा लाभ घेतात. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून नवे निकष लागू करण्यात येतील. लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई के वाय सी करून हयातीचा दाखला जोडावा लागणार आहे. एक जून ते एक जुलै दरम्यान ई के वाय सी करावी लागेल. ज्या महिला विविध सरकारी योजनांचा लाभ घेतात आणि ज्यांचे उत्पन्न अडीच लाखांहून अधिक आहे त्यांना योजनेतून अपात्र केले जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अपात्र लाभार्थींची संख्या आणखी वाढणार असून राज्यात सुरू असलेल्या छाननी प्रक्रियेनंतर चालू महिन्यात आणखी चार लाख महिलांची संख्या कमी होणार आहे. यापूर्वी पाच लाख महिलांना अपात्र ठरवले गेले होते. आता आणखी चार लाखांची भर पडल्याने नऊ लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे सरकारच्या नऊशे पंचेचाळीस रो कोटी रुपयांची बचत होणार असल्याची बातमी समोर येत.